नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील पूर प्रश्न नियंत्रणात आणण्यासाठी आणि सर्व गावांना पाणीपुरवठा करण्याच्या दृष्टीनं कर्नाटक व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन मतदारसंघातील पूर नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न करणार व ताम्रपर्णी घटप्रभा नदी गाळमुक्त करणार असल्याची ग्वाही आमदार शिवाजी पाटील यांनी दिली आहे. चंदगड येथे कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत ते बोलत होते. निखिल देसले यांनी प्रास्ताविक केलं. आमदार पाटील म्हणाले, पावसाळ्यात चंदगड, दाटे, कोवाड या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठं नुकसान होतं. आरोग्याचे प्रश्न गंभीर होतात. त्यामुळे योग्य ती उपाययोजना राबवणार असल्याचं सांगितलं. जे तलाव, धरण भरत नाही त्या ठिकाणी इतरत्र जाणारे पाण्याचे प्रवाह धरण तलावाच्या दिशेने वळवावेत. त्यासाठी आमदार यांनी प्रत्यक्ष लक्ष घालून त्यासाठीचा आराखडा तयार करावा, अशी मागणी नामदेव पाटील यांनी केली आहे. तर लक्की कटे निट्टर या ठिकाणी पावसाचं पाणी वळवावं, अशी मागणी अनिल शिवणगेकर यांनी केली आहे. ताम्रपर्णी घटप्रभा नदीपात्रातील 6 व 4 किलोमीटर गाळ काढण्यात येणार असल्याचं अभियंता SR Patil यांनी सांगितलंय. तर चंदगड शहरात पूर नियंत्रण आणण्यासाठी पुलाची उंची वाढवावी, अशी मागणी सचिन बल्लाळ व सुरेश सातवणेकर यांनी केली आहे. त्याचबरोबर वन्य प्राण्यांचा उपद्रव असल्यानं शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी, अशी मागणी उपस्थित शेतकऱ्यांनी केली. तर गडहिंग्लज तालुक्याच्या पाण्यासंदर्भात गंगाधर भस्कोटी यांनी उपाययोजना सुचवल्यात. यावेळी संजय पाटील, दत्तात्रय धोंडफोडे, हेमंत कामंत, इफ्तिकार मुल्ला, दिग्विजय कुंभार, नवनाथ गोरुले, शांताराम पाटील, लक्ष्मण गावडे, डॉक्टर सदानंद पाटील, श्रीशैल नागराळ, नामदेव कांबळे, परेश पाटील, पंकज तेलंग आदी उपस्थित होते.